दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात कधी नव्हे ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या विचारधारेच्या विरुद्ध असलेल्या शिवसेनेशी हात मिळवणी करत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. आता मधल्या काळात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलंय. म्हणजे शिवसेनेत फूट पडून एकनाथ शिंदेंनी आपल्या गटासह भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं. त्यानंतर अजित पवार यांनी आपल्या समर्थक आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पाडली आणि या महायुती सरकारसोबत घरोबा केला. आता या वर्तमानात पाहिलं तर विधानसभेचं वारं वाहायला सुरुवात झाली आणि अशातच भाजप सोडत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र निवडणुकीला तोड देण्याची चर्चा राज्यात सुरू झाली आहे. मात्र याची शक्यता काय, त्यावरच आपण आजच्या व्हिडिओत बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. पहिली शक्यता, भाजपची महत्वाकांक्षा. भारतीय जनता पक्ष हा महत्वाकांक्षी पक्ष राहिला. त्यांनी वेळोवेळी आपल्या धोरणामधून ही बाब स्पष्ट देखील केली. म्हणजेच त्यांनी महाराष्ट्रासह इतर राज्यात ऑपरेशन लोटस राबवलं, त्यातून अनैतिक पद्धतीने सत्ता स्थापन केली. शिवाय विरोधी पक्षातल्या मोठ्या नेत्यांना तपास यंत्रणांचा धाक दाखवून गळा लावला. आता ही बाब भाजपच्या महत्वाकांक्षी धोरणाला अधोरेखित करणारी आहे. अशातच आता राज्यातल्या विधानसभा निवडणुकीसाठी देखील भाजपनं महायुतीत जास्त जागांवर दावा केला. काही वृत्तांनुसार तर भाजप दीडशे जागा लढवण्याची तयारीत आहे, ज्यामुळे कुठेतरी शिंदे गट आणि अजितदादा गटाची कोंडी झाली. आणखी एक बाब म्हणजे भाजपच्या केडरनं अजूनही अजितदादांचा स्वीकार केला नाहीये. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या वाढत्या पॉप्युलरिटीमुळे दुसरी भाजपात अस्वस्थता दिसते. त्यामुळे आगामी काळात या दोन्ही गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न भाजपचा असल्याचं बोललं जातंय आणि ही बाब ओळखून शिंदे गट आणि दादा गट भाजपपासून वेगळं लढण्याची शक्यता आहे. दुसरी शक्यता, पंतप्रधान नरेंद्र मोदींची ओसरलेली लाट. मोदी युगाची सुरुवात झाल्यापासून भाजपला सोन्याचे दिवस आले होते. फक्त राज्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेपासून कोणत्याही पक्षाला महाराष्ट्रात शंभर पेक्षा जास्त जागा मिळवता आल्या नव्हत्या. मात्र भाजपनं मोदींच्या करिश्म्याच्या जोरावर दोनदा ही कामगिरी करून दाखवली आहे. पण वर्तमानात पाहिलं तर मोदींचा करिश्मा ओसरत चाललाय. म्हणजे ज्या मोदींच्या जीवावर भाजपनं गेल्या दोन लोकसभा मोठ्या जोमानं जिंकल्या, त्यांना यंदाची लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वात स्वतःच्या बळावर सत्ता देखील मिळवता आली नाही. शिवाय लोकसभेत राज्यात जिथं जिथं मोदींनी सभा घेतली होती तिथल्या बहुतांश भागात महायुतीचा पराभव झालाय आणि ही बाब भाजपसह त्यांच्या मित्र पक्षासाठी देखील घातक आहे. याचा संभाव्य धोका ओळखून शिंदे गट आणि अजितदादा गट आपली स्वतंत्र चूल मांडू शकतात. तिसरी शक्यता आहे मराठा समाजाचा भाजप आणि देवेंद्र फडणवीसांवर असलेला राग. राज्यात जेव्हापासून मराठा आरक्षणाचा वाद पेटलाय तेव्हापासून आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी Devendra Fadnavis आणि भाजपवर मोठ्या प्रमाणात टीका केली आहे. शिवाय फडणवीसांनी आम्हाला गोळ्या घातल्या असा आरोप देखील जरांगे पाटलांनी केल्यामुळे निवडणुकीत भाजपसह अन्य महायुतीतल्या दोन्ही पक्षाला फटका बसलाय.
आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील असंच काही घडण्याची शक्यता आहे. शिवाय मनोज जरांगे पाटलांनी देखील एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भाजपची साथ सोडण्याचं आव्हान केलंय. त्यामुळे विधानसभेत आणखी फटका बसू नये यासाठी अजित पवार आणि एकनाथ शिंदे आपल्या गटासह एकत्र निवडणूक लढण्याचा पावित्र्यात असू शकतात. तर यावरचं तुमचं मत काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.